सेलिब्रिटींच्या घरचा ganpati bappa आम्ही तुम्हाला दाखवतोय आणि आत्ता मी आली आहे अभिनेत्री मृणाल दुसानिस हिच्या घरी. खरं तर मुंबईमध्ये शिफ्ट झाल्यापासून हे पहिलंच वर्ष आहे इथे ganpati bappa यायचं. लेकीसाठी आणलाय तिने आणि एक दीड पाच सहा नाही तर दहा दिवस ganpati bappa मृणालच्या घरी आलाय. खूप स्वागत Rajshri Marathi.
Thank you so much. आणि माझ्याकडून Rajshri Marathiच्या सगळ्या प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
येस, आणि खूप पॉझिटिव्हिटी घेऊन येतो मृणाल बाप्पा. पहिलंच वर्ष आहे मुंबईमध्ये तू आल्यापासून इथे बाप्पा यायचं, राईट? लेकीसाठी आणला म्हणालीस तू, किती मग तिला सगळं कळतं, किती बोलते ती, राईट? काय काय सांगते बाप्पाबद्दल?
खरं तर अ, माझी मुलगी तशी खूप मस्तीखोर आहे अ, आणि तिला गणपतीचं विशेष आकर्षण आहे. म्हणजे जेव्हापासून तिला कळायला लागलंय बाप्पा म्हणजे काय, तर तो गणपती असं.
हां.
तर अ, म्हणून तिच्यासाठी आम्ही इथे बसवला, कारण आता काम सुरू होतंय, नीरजचं पण काम सुरू आहे, तर आम्हाला असं सतत पुण्यात जाऊन अ, येणं असं पॉसिबल होऊ शकणार नाही.
हो.
मग आम्ही सगळ्या फॅमिलीने मिळून ठरवलं की आता मुंबईत बसवूया. सो हा आमचा एक छोटासा गणपती आम्ही दहा दिवसाचा, म्हणजे आमच्याकडे दरवर्षी दहा दिवसाचाच असतो, माझ्या माहेरीसुद्धा आणि सासरीसुद्धा.
हां, हां.
सो असा दहा दिवसाचा गणपती आमच्याकडे आहे.
अगदी. पण जेव्हा बाप्पा येतो ना, जसं तो आपल्यासाठी पॉझिटिव्हिटी घेऊन येतो, खूप तयारी त्याची करायची असते, राईट? सो नुरवी तुझ्याबरोबर असताना तिची लुडबुड आणि मग काम बाहेर आहे, बाप्पाची तयारी करणं, सगळं कसं जमवून आणलंय आणि ह्या डेकोरेशनमध्ये मूर्तीमध्ये कोणाकोणाचे इनपुट?
मी खरं सांगू का, डेकोरेशन असं काहीच नाही, अगदी आयत्या वेळी जे सुचेल ते.
खूप छान वाटतंय ते. हां.
हो, thank you. आम्हाला अगदी साधा सुधा फुलांचं आणि थोडं फुलांचेच हार आणि असाच साधा गणपती आम्हाला हवा होता. सो आम्ही अ, अगदी माझी नऊवार साडी आहे ती टाकली आणि अ, छान फुलांनी आणि माळांनी आम्हाला तो सजवावा असं वाटलं तसं केलंय. जितकं नॅचरल आणि जितकं कमी खर्चात छान दिसेल असा प्रयत्न आम्ही काल केला, कारण की प्रत्येकजण आपापल्या कामावरून घरी आल्यानंतर मग विचार करायला तो वेळच लागतो.
अगदी.
सो
आपण जेव्हा कार कारखान्यामध्ये जातो बाप्पाची मूर्ती आणण्यासाठी, खूप मूर्ती तिथे असतात आणि त्याच्यातनं एक निवडणं हा खूप कठीण डिसिजन असतो, राईट? सो मृणाल, तुमच्यासाठी हा डिसिजन यावर्षी कसा होता? कारण छोट्या मुलांना तर छोटे बाप्पा आवडतात आणि मग आपण इको फ्रेंडली सगळ्या गोष्टींचा विचार करतो. सो ही मूर्ती कशी सिलेक्ट झाली आहे आणि पहिल्या नजरेत आवडलेली आहे?
खरं तर अ, हो, ही मला मला नाही, ॲक्च्युली ही आमच्या नुरवीला आवडलेली मूर्ती आहे. अ, आणि आम्ही विचार केला की दरवर्षी आपण आम्ही ठरवलेलेच म्हणजे ठरवलेलीच मूर्ती असते आमची, पेणची अ, गणपतीची मूर्ती असते. पण यावेळी आम्ही ठरवलं की जरा वेगळं करूया आणि मग नुरवीला जो आवडला तो हा ही मूर्ती आहे. आणि मेन म्हणजे आम्ही शाडू मातीचीच घेतली आहे, त्यामुळे मग ते एक आम्हाला आक-, अ, प्रकर्षाने करायचं होतं. सो ते आहे आणि थोडं कलरफुल तिला हवं, थोडं जरा लाल धोतर आहे, थोडं मुकुट आहे, थोडं माणिक वगैरे आहे त्यात लावलेलं असं. सो तिला ते आवडलं असं.
अगदी सासरी गणपती असतो, माहेरी सुद्धा गणपती असतो आणि लग्नाच्या आधी म्हणजे दंगा असेल ना घरी. काय सांगशील नाशिकमध्ये कशा प्रकारे गणेशोत्सव व्हायचा, किती धमाल असते तिथे?
नाशिकच्या आमच्या घरी गणपती म्हणजे तोही दहा दिवसाचाच आणि तिकडे माझे बाबा आणि ते त्यांची दगडूशेठवर खूप श्रद्धा होती. सो दरवर्षी आमच्याकडे दगडूशेठच असायचा, त्याच्याकडे त्याला दुसरा पर्याय नाही आहे. आणि आजही तिकडे तसंच आहे. आणि आमच्याकडे नाशिकला सत्यविनायकाची पूजा होते, तर त्याचं एक आमच्याकडे खास, माझं मला ते खूप आवडतं की सत्यविनायकाची पूजा असते. मग आदल्या दिवशी माझी आई दीडशे दोनशे मोदक करणार आणि मग ती रात्र जागरण असते ज्या दिवशी पूजा असते. मग आमच्याकडे गाण्यांचे कार्यक्रम असतात, भजनाचे, आणि असं आमच्याकडे नाशिकला तर गणपतीची धूम असते अगदीच.
अगदी. आई दीडशे दोनशे मोदक बनवते, मृणालला किती मोदक बनवता येतात?
हो.
आज किती बनले?
नाही, मी उकडीचे मोदक करते. आज मी उकडीचेच मोदक केले, पण सत्यविनायकाच्या पूजेला तळणीचे मोदक लागतात, तर ते काही मला जमत नाही, पण मला खायला आवडतं. <laughs> मी खाते.
किती म्हणजे किती खाऊ शकतेस मोदक तू? उकडीचे सांग मला.
उकडीचे मी कितीही खाऊ शकते, म्हणजे तरी पण आता कमीच झालंय, पण हो चार तीन चार मोदक तर आपण खातोच. तेही आईच्या हातचे असतील ना तर जास्त खाणं होतं. आपण तर एकदा केल्यानंतर मला वाटतं करता करता भूक एवढी राहत नाही, बघून माहीत नाही ते काय गणित आहे, पण दुसऱ्याच्या हातचं असेल तर मग खायला मजा येते.
बरोबर. येस, पण आता मी नुरवीकडनं ऐकलं गंपी बाप्पा मोरया, तिचा गंपी बाप्पा आहे हा, फार गोड बोलते यार, ती खूप मस्त आहे. पण बाप्पा आल्यापासून काही प्रश्न पडतायत का तिला? काय चाललंय घरात नेमकं तिचं?
ती आल्यापासून आता आम्ही गणपती कालच आणून ठेवला होता. सो काल तिचं ओरडणं आरडणं सुरू होतं, टाळ घेऊन वाजवणं, ganpati bappa morya वगैरे वगैरे. अजून स्पष्ट गणपती एवढं नाही बोलू शकत आहे ती, पण गंपी बाप्पा म्हणते. आणि बस मग तिला गणपतीची गाणी पाठ आहेत सगळी. त्याच्यानंतर ते कार्टूनमध्ये जे काही गाणी येतात आणि माझ्या पप्पांनी गणपती आणला, हां, मग ते गाणं लावून डान्स असतो आमच्याकडे दिवसभर. सो दिवसभर एक फक्त घरात असलं की आम्ही नुरवीच्या मागेच असतो, दुसरं काही लाईफच नाही आमचं.
खूप मस्त.
<laughs>
मृणाल, पण तू अ, इंडियामध्ये परत आलीस आणि आता काम सुरू होतंय, तुझी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येईल स्टार प्रवाहावरनं. असं असतं ना की अनेक छोट्या मोठ्या गोष्टी असतात, बाप्पा आपल्याला देतो, आपण ग्रेटफुल असतो त्याच्याबद्दल. आज जर मी तुला म्हणाले की पहिलंच वर्ष आहे बाप्पा या घरी आलाय, कोणत्या कोणत्या गोष्टींसाठी बाप्पाला thank you म्हणशील, किंवा जर मनातलं म्हणाले की काहीतरी सांगायचंय बाप्पाला, ते काय?
Thank you तर मी सगळ्याचसाठी म्हणेन, कारण की फ्रँकली स्पीकिंग मला असं वाटलं होतं की चार वर्षाच्या माझ्या ह्या गॅपनंतर मला आता परत पुन्हा नव्याने सगळा स्ट्रगल करायला लागेल की मी आले आहे मला, पण मला ते खूप इझिली मिळालं किंवा प्रेक्षकांचं प्रेम आजही माझ्यावर तेवढंच आहे. या टचवूड आणि गणपतीचीच कृपा म्हणूया की लोक मला विसरले नाहीत आणि ते फार क्वचित होतं लोकांच्या बाबतीत. सो मला असं त्याबद्दल मी ग्रेटफुल आहे गणपती बाप्पाकडे. एवढी छान फॅमिली आहे माझी, छान छोटीशी गोड मुलगी आहे, सो त्यासाठी ग्रेटफुल आहे. आणि मागायचं काही असेल तर मी एवढंच सांगेन की काहीही होऊ देत आयुष्यात, फक्त की तेवढी सहनशक्ती माझ्याकडे असू दे की मी ते सहन करू शकेन, बाकी काही मागायचं नाही.
येस, आणि आपण जेव्हा रेड कार्पेटवर भेटलो होतो प्रवाह इव्हेंटच्या, गणपती बाप्पाचाच इव्हेंट होता, तेव्हा मी विचारलं होतं काय मालिकेबद्दल रिव्हील करशील. खरं तर इव्हेंटमध्ये प्रेक्षकांना कळलं की नवीन मालिका येते आणि कोण कलाकार आहेत. आज काय सांगायला आवडेल मालिकेबद्दल, किती उत्सुकता आहे आणि शूटिंग कधी सुरू होते?
अच्छा, शूटिंग तर आमचं आज मुहूर्त आहे आमच्या मालिकेचा, तर ते आता सुरूच झालं आहे ऑलमोस्ट. मालिकेबद्दल सांगायला मला एवढंच आवडेल की नेहमीपेक्षा वेगळी मालिका आहे ही. नेहमीचं जर आपण जे सासू सून आणि त्यांच्यातले हेवेदावे आणि त्यांच्यातली भांडणं यापेक्षा प्रेक्षकांना नवीन काहीतरी बघायला नक्की मिळेल आणि माझा पूर्ण विश्वास आहे की लोकांना नक्की आवडेल ही मालिका. फक्त तुम्ही ती बघा आणि आमच्या मालिकेवर भरभरून प्रेम करा. आणि अजून मला अजून ओपन नाही करता येते, पण एवढंच नक्कीच देवाकडे पण मागणं आहे की आमच्या मालिकेवर असंच खूप प्रेम राहू देत आणि बस लोकांचे आशीर्वाद आणि प्रेम आमच्या पाठीशी असू देत.
Yes yes absolutely. Yes, आणि सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे तुझ्या, बाप्पाकडे हीच प्रार्थना. Thank you so much, तू वेळ दिलास, इतक्या छान गप्पा मारल्या, बाप्पाचं दर्शन आम्हाला झालं आणि नुरवी भेटली. Thank you आणि खूप शुभेच्छा मृणाल.
Thank you, thank you. आणि तुला सुद्धा, तू माझ्यासाठी आलीस, माझ्या घरच्या बाप्पासाठी आलीस. Thank you so much. Yes, thank you.